Rairi ह्या गडाबद्दल अनेकदा राजांनी ऐकलेलं होतं, किंबहुना अनेकदा दुरून दर्शनही राजांनी घेतलेलं होतं. पण प्रत्यक्षात हा गड पाहण्याची संधी जेव्हा राजांना मिळाली तेव्हा पूर्ण गड पाहिल्यानंतर राजे खुश आणि चकितही झाले. रायरी हा तसा हमरस्तावरचाच. रत्नागिरी असो अथवा दख्खन असो, कुठेही जाणे सोयीचेच. समुद्र जवळ, चढण्यास कठीण, अतिउंच असा हा गड होता. रायरीची सत्ता म्हणजे अनेक घाटांची सत्ता, वाहतुकीची सत्ता, रस्त्यांची सत्ता. तसं पाहिलं तर दौलताबाद हा पृथ्वीवरील खूप चांगला गड होता, पण उंचीने तो जरा कमी होता. दौलताबादेपेक्षा दशगुणी उंच असलेला हा रायरी गड आणि त्याची सौंदर्य पाहून त्याच्या प्रेमात पडलेले राजे नकळत आनंदाने बोलून गेले, तख्तास जागा हाच गड करावा. आणि तेव्हा रायरीपासून रायगड हे नाव प्राप्त झालेला हा गड शिवराज्याभिषेक पाहण्याचं भाग्य ह्या गडाला मिळालं. छत्रपती शिवाजी राजेंनी स्थापन केलेल्या स्वराज्याची राजधानी म्हणून देखील हा गड ओळखला जातो. सिंहासनाचा गड असेही ह्या गडाला म्हटलं जातं. अशाच दर्जेदार मराठी कंटेंटसाठी मला फॉलो करा.